ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष जयंतभाऊ कातरकर यांच्या प्रमुख नेतृत्वात ग्रामीण भागातील पोहणा परिसरात सतत लाईन जाणे येणे करत असल्यामुळे शेतकरी, शेतमजूर सर्वत्र जनतेला त्रास होत होता व तसेच विद्युत मंडळाने परिसरातील विद्युत ग्राहकांना नवीन मीटर लावून दिले. त्या मीटरच्या अनुषंगाने व तसेच विद्युत प्रवाह खंडित करून दुरुस्तही करण्याचा जो कारण यांनी हातात घेतले, या कारणामुळे खेड्यातील जनता त्रस्त होत होती. अशा परिस्थितीत मनसेचे जयंता कातरकर यांच्याकडे सतत लोकांचे फोन येऊन काही लोक येऊन भेटले असता या MSCBवर कोणत्या परिस्थितीत होणारा त्रास दूर करण्याबाबत जनतेने संवाद साधला. अशा वेळेस यांच्या समस्येसाठी म्हणून मनसे स्वतः या भागातील कनिष्ठ अभियंता यांच्याशी भेट घेऊन व त्यांना लेखी निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा करून यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचे संकेत दिले. जर 7 दिवसात तोडगा निघाला नाही तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष जयंत कातरकर, जिल्हा उपाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी दिला. त्यावेळेस काही युवक मंडळी, परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, माजी सरपंच सास्ती गजाननराव मानकर, नरेशराव वटाणे तसेच युवा कार्यकर्ते वैभव ढकले, अनिल ढगले, महेश फुसनाके, निखिल नांदेकर, शंकर जाधव, संघर्ष तिजारे, शुभम नांदेकर, मयूर ढगले, रामू बोरकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.